भोजने गेला पण होता, आमच्या नातेवाईकांकडेच होता तो. तो, तो ती भावकीच आहे आमची. विनोदाची एक महाराष्ट्रात भावकी आहे.
चल. हं. हं, हं.
नमस्कार.
अ, दिवाळीनिमित्त आम्ही आज इथे सिटीजन्स वेलफेअर असोसिएशनच्या ओल्ड एज होमला भेट द्यायला आलोय. आणि असं म्हणतात की दिवाळी हा दिव्यांचा सण आहे आणि दिवे म्हणजे एक आशा असते, प्रकाश असतो. तर या निमित्ताने एक अ, काही क्षण, काही आपल्या आनंदाचे क्षण उजळून निघावेत हा प्रत्येकाचा एक प्रत्येकाची इच्छा असते आणि ती इच्छा आजच्या या दिवसाने जरा पूर्ण झाली आमची सगळ्यांचीच. इथे येऊन आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झालाय. सोनी मराठीने हे सगळं जुळवून आणले आणि त्यांनी याचं आयोजन केलंय. आम्ही इथे येऊन अ, इथे असलेल्या अ, सदस्यांबरोबर, त्यांच्याबरोबर काही क्षण घालवले, त्यांना काही भेटवस्तू दिल्या, अ, त्यांच्यासोबत थांबलो. एकूणच ही दिवाळी आनंददायी आणि खूप वेगळी झाली या आजच्या उपक्रमात.
अ, नाही, आता अ, हल्ली सगळीकडेच आपण सगळे मिळूनच वेगवेगळ्या प्रकारे दिवाळी किंवा आपला कुठलाही सण साजरा करतोच आहोत, तर त्याचा एक आनंद आहे. आणि मला अ, नेहमीच म्हणजे अ, अशा टीम कलाकार म्हणून ज्या ज्या कुठल्या गोष्टी अशा उपक्रम म्हणून होतात त्याचा भाग व्हायला मला नक्की आवडतं, कारण ते अ, बघून आणखी काही अ, मंडळींना प्रोत्साहन मिळतं किंवा आपणही असं काहीतरी करू शकतो, अशाचा भाग असू शकतो असं वाटतं. त्यामुळे मला एक अ, असा वेगळा प्रयत्न नेहमी आवडतो आणि आज मी त्याचा भाग आहे असाही मला आनंद वाटतो.
सचिन सर, अ, इथे सुद्धा आम्ही पाहतोय की हास्य जत्रा लागलेला आहे आणि हास्य जत्रेचे स्किट टॉनिक असतात सगळ्यांसाठी. सो इथे सुद्धा ते पाहायला मिळतंय, काय सांगा?
हा, नाही, अ, अ, जिथे जिथे अ, ताण आहे, जिथे जिथे एकटेपणा आहे, तिथे तिथे विनोद हा सगळ्यात चांगला मित्र असतो. अं, आणि हास्य जत्रेच्या निमित्तानं आम्ही तो घराघरांपर्यंत पोहोचवतो. आणि इथे जे वृद्ध सदस्य आहेत आपले अ, समाजातले, जे अ, एकटे पडलेले आई वडील आहेत, त्यांना अ, हास्य जत्रेच्या निमित्तानं काही काळ आनंद देऊ शकतो याचं समाधान पण आहे. आणि आज या निमित्तानं या सगळ्यांना भेटून अ, त्या अ, कुटुंबाला एक सणाचं स्वरूप येतं ना, आपल्याकडे पाहुणे आले, घरची मंडळी आली की आनंद होतो, तसं एक छोटा आनंद या इथल्या सदस्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय आणि खूप छान वाटतंय. त्यामुळे हास्य जत्रा नेहमीच अ, अ, लोकांच्या अ, ताणावर एक रामबाण इलाज म्हणून अ, पाहिला जातो. आम्ही म्हणतो सुद्धा की अ, महाराष्ट्राची हास्यजत्रा ताणावरची मात्रा म्हणून, तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्यजत्रा. तर ते कार्य गेली सात वर्ष सुरू आहे प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आणि ते असंच या दिवाळीनंतर पुढच्या दिवाळीपर्यंत परत सुरू राहील ही अपेक्षा.
नक्कीच सर, अ, यावेळची हास्य जत्रा किती स्पेशल असणार आहे? कारण ओंकारची एंट्री झालेली आहे, सो काही वेगळं असं पाहायला मिळणार आहे का?
हा, भोजनेची एंट्री ना हा गमतीशीर प्रश्न आहे खरं तर. म्हणजे भोजने गेला पण होता, आमच्या नातेवाईकांकडेच होता तो. तो, तो ती भावकीच आहे आमची. विनोदाची एक महाराष्ट्रात भावकी आहे. विनोद निर्माण करणारा प्रत्येक जण एकमेकाच्या भावकीचा आहे. त्यामुळे ब- भोजने गेला होता तो काका मामांकडे, आपल्या भावकीतच गेलेला होता, त्यामुळे तो संपर्कातला आहे. आम्हाला ना तो गेल्यासारखं वाटत नाही आणि आल्यासारखा सणाच्या वेळी सगळे आल्यानंतर जो आनंद होतो तसाच वाटतो. त्यामुळे तो कुटुंबाचा भाग आहे. पण प्रेक्षकांसाठी मात्र निश्चितच एक खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. अ, नेट नेटकरी ज्यांना आपण म्हणतो त्यांचा उत्साह पाहता ते खूप मिस करत होते नक्कीच, आणि आता त्यांना बोनस मिळणार आहे. आम्ही अ, पुन्हा काही नवीन कॅरेक्टर्स तयार करू आणि भोजनेच्या निमित्तानं काही काळ थांबलेले जे अ, महाराष्ट्राचे नव्हे जगाचे आवडते कॅरेक्टर्स आहेत ते पुन्हा करायला मिळतील. आम्हाला एक रायटिंग टीमला सगळ्यात जास्त आनंद त्याचा होतो, कारण आमच्या काही सिरीजेस थांबल्या होत्या, त्या निमित्तानं परत सुरू होतील. त्यामुळे बोनस तर आहेच, नो डाऊट, स्पेशल आहेच, नो डाऊट.
ओंकार, काय सांगशील? घर वापसी झालेली आहे, सो कसं वाटतंय तुला?
कोण?
ते सर म्हणाले तसंच की आता मी पण त्याच अ, जुन्या कामांना नवीन पद्धतीनं अ, आजमावण्यासाठी आणि नवीन कामं अ, पुन्हा नव्याने पेलवण्यासाठी मी पण तयार आहे, उत्सुक आहे. मला पण मजा येईल काम करताना. आणि मी अर्थात जे ज्या ज्या प्रेक्षकांना मा- माझं काम आवडतं त्या तर त्या जबाबदारीची जाणीव ठेवून किंवा भान ठेवून मी पण वेगवेगळे प्रयत्न करत राहील, एवढंच आता सध्या तरी डोक्यात आहे.
बरं ओंकार, अ, सचिन सर आणि अ, म्हणजे अ, मोठे सर आणि गोस्वामी सर यांना बऱ्यापैकी चांगले ओळखत असतो. जर आज फराळ कुठला डेडिकेट करायचा झाला दोघांना तर कु- कुठला करशील?
काय माझे दोन आ- आवडीचे लाडूच मी तसं सरांना डेडिकेट करतो. गोस्वामी सर रव्याचा लाडू, अच्छा, एक शुगर फ्री लाडू.
आणि अ, मोठे सर मुगाचा लाडू.
ओ okay, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि दिवाळीच्या शुभेच्छा होऊन जाऊ.
आमच्या आज आपण अ, त- आणखी काही मेंबर्स आपल्या फॅमिलीचे अर्थात आ- आणखी अ, काही ठिकाणी गेलेले असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत, पण आपण अ, नेहमीच सगळे एकत्र आहोत ही भावना कायम ठेवूया. आणि आता आमच्या सगळ्यांच म्हणजे सोनी अ, मराठी वाहिनी किंवा अ, हास्यजत्रा टीमच्या सगळ्या परिवारांकडून, सगळ्या प- अ, परिवाराच्या सदस्यांकडून आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. काळजी घ्या आणि धमाल करा. धन्यवाद.